सर्वांचं सहर्ष स्वागत. मित्रांनो, काही दिवसापूर्वी आपण मराठी व्याकरणाची बॅच लॉन्च केली आणि ती देखील अत्यंत कमी किमतीमध्ये आणि खूप दर्जेदार बॅच आहे. एकोणावीस रुपयामध्ये मला असं वाटतं की कोणी देणार नाही ती आपण बॅच दिली आणि खूप साध्या आणि सोप्या भाषेमध्ये शिकवलंय. ज्या विद्यार्थ्यांना म्हणजे संधी या टॉपिकची भीती वाटत होती, अक्षरशः त्यांचे मला मेसेज आले, फोन आले की सर आता आम्हाला संधी टॉपिक बद्दल काहीच वाटत नाही, जो टॉपिक आम्ही ऑरला टाकला होता तो टॉपिक देखील आता आम्ही मनापासून शिकतोय, ते फक्त तुमच्यामुळे झालंय. तर असं काही नाही, माझी शिकवण्याची पद्धतच अशी आहे की मी एकदम साध्या आणि सोप्या भाषेमध्ये शिकवतो की जेणेकरून प्रत्येक विद्यार्थ्याला समजलं पाहिजे. मग आता बघ आपल्या बॅचचं वैशिष्ट्य काय काय असणार आहे बाळांनो, तर अत्यंत साध्या सोप्या भाषेमध्ये व्याकरणासोबत शब्दसंग्रह, महत्वाच्या गोष्टींचं लॉजिक, म्हणजे जिथं लॉजिक लावायचं तिथं लॉजिक सांगणार, ज्या गोष्टी पाठ करायच्या त्या पाठ करायच्या. त्यानंतर तुम्हाला मी पंचवीस पैकी पंचवीस गुण मराठी व्याकरणामध्ये आपण कसे मिळवू शकतो याची स्ट्रॅटर्जी मी तुम्हाला ह्या आपल्या ऍपमध्ये दिलेली आहे. आणि फक्त मराठीच नाही तर मी तुम्हाला जीके आणि गणित बुद्धिमत्तेचा देखील त्याच्यामध्ये गाईडलाईन केलेले आहे की आपण अभ्यास कसा करावा, प्रश्नपत्रिका कशा सोडवा, कोणत्या विषयाला किती वेळ द्यायचा, या सगळ्या गोष्टी मी आपल्या ऍपमध्ये इन्क्लूड केलेल्या आहे. आणि बघा आणखीन पोलीस भरतीला मागील परीक्षेमध्ये आमच्या क्लासच्या जवळपास नोट्स आल्या होत्या, म्हणजे आमच्या क्लासच्या म्हणण्यापेक्षा बाळांनो काय असतं ना, मराठी व्याकरण कधी बदलत नाही, फक्त आपण समजून घ्यायचं की याच्यामध्ये काय काय येऊ शकतं, आपल्या परीक्षेचा पॅटर्न काय आहे आणि त्या पॅटर्ननुसार आपल्याला चालावं लागतं. मग मी तुम्हाला आज व्हिडिओ बनवायचं कारण काय, तर ही जी बॅच होती हिची मूळ किंमत बघा एकशे नव्याण्णव रुपये, बघा एकशे नव्याण्णव, पण आपण काही विद्यार्थ्यांसाठी या बॅचची किंमत फक्त आणि फक्त आपण एकोणावीस रुपये ठेवली होती. आता ह्या बॅच मध्ये शेवटचे वीस ऍडमिशन बाकी आहे, शेवटचे वीस ऍडमिशन, ज्या विद्यार्थ्यांना आपलं वर्दीचं स्वप्न पूर्ण करायचंय आणि ज्यांना कमी किमतीमध्ये मराठी व्याकरण शिकायचंय त्या विद्यार्थ्यांनी आजच आपलं प्ले स्टोअरला जाऊन लक्षदीप अकॅडमीचं ऍप डाउनलोड करा आणि आपले बॅच घेऊन टाका. त्याची जी लिंक आहे तुम्हाला ऍपची ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली. जर तुम्हाला काही अडचण असेल पोलीस भरती संदर्भामध्ये तर बघा आपला इथे नंबर दिला बाळांनो eight three two nine six zero three zero two nine, ह्या नंबरवर जरी फोन केला, ऍप सापडत नाहीये प्ले स्टोअरला किंवा ओपन नाही होते तरी देखील मी तुम्हाला गाईडलाईन करू शकतो. माझी एकच इच्छा आहे की महाराष्ट्रातल्या गोरगरीब विद्यार्थी पैसा वाचून त्याचं शिक्षण राहता कामा नये आणि त्याला अत्यंत सोप्या भाषेत समजलं पाहिजे. ज्यांना अकॅडमी लावणं शक्य नाहीये, आता समजा मी नाशिकचा, ज्यांना नाशिकला येणं शक्य नाहीये, अशा विद्यार्थ्यांसाठी आपण हा प्लॅटफॉर्म उभा केलाय. यानंतर आपली जीके ची पण बॅच येणार आहे, पण मी तुम्हाला आज व्हिडिओचं कारण हेच होतं की शेवटचे वीस ऍडमिशन आहे, आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि एकोणावीस रुपयामध्ये आपली मराठी व्याकरणाची बॅच घ्या. चलो धन्यवाद.